Jalna जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यामधून एक मोठी आणि दुर्दैवी अशी घटना हाती येते. या घटनेमध्ये ऊसतोड हार्वेस्टरला अचानकच आग लागली आणि या आगीमध्ये संपूर्ण मशीन जे आहे ते जळून खाक झाले. याबरोबरच शेतकऱ्यांचेही प्रचंड असे नुकसान झाले. घनसावंगी तालुक्यातील सिंदखेड येथे आज ऊस तोडणीसाठी वापरल्या जाणाऱ्या हार्वेस्टरला अचानकच आग लागल्याने संपूर्ण मशीन जे आहे ते जळून खाक झाले. या घटनेत शेतकरी आसुरबा आधुळे यांचेही ऊसाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच या हार्वेस्टर मालकाचेही मोठे नुकसान झाले आहे. अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये ऊस तोडणीसाठी मजुराची टंचाई असल्यामुळे शेतकऱ्यांना हार्वेस्टरचा वापर करून आपला ऊस तोडणी करावी लागत आहे. घनसावंगी तालुक्यात ऊसाचे मोठे क्षेत्र असून शेतकऱ्यांना आपला ऊस कारखान्याला घालण्यासाठी जोरदार प्रयत्न करावे लागत आहे आणि या मजुराच्या टंचाईमुळे या हार्वेस्टरचा वापर करून शेतकरी आपला ऊस कारखान्याला घालत आहे. अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये इतर जिल्ह्यामधीलही ऊस तोडणीसाठी हार्वेस्टर यंत्र जे आहेत ते दाखल झाले. मात्र आजच्या या घटनेमुळे या हार्वेस्टर मालकाला आणि शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागतोय. स्थानिक शेतकऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व आग विझवण्याचे प्रयत्नही केले, परंतु त्यांना लवकर आगीवर नियंत्रण मिळवणे अशक्य ठरले. अशा अचानक लागणाऱ्या आग शेतकऱ्यांसाठी मोठी आर्थिक समस्या निर्माण करत आहे. त्यामुळे ऊस तोडणी मालक यांनी वा या यंत्राच्या वापराच्या सुरक्षिततेबाबत अधिक जागरूक होऊन काळजी घेणे गरजेचे आहे. तसेच शेतकऱ्यांनीही याकडे दुर्लक्ष न करता या हार्वेस्टर मशीन व आपल्या ऊसाच्या संदर्भात अधिक काळजी जी आहे ती घेण्याची गरज आहे, असंच या गोष्टीवरून दिसून येत आहे.
एक कोटी रुपये घेऊन बेजार आहेत.